Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले.
सत्तारजी, सतीश चव्हाणजी, विक्रम काळेजी, माजी आमदार कैलास पाटीलजी, अभिजित देशमुखजी, बाळासाहेब नाटाजी, छगन भागवतजी, सुनील मगरेजी, आज ज्यांच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण आवर्जून उपस्थित आहोत ते आपल्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचे प्रमुख, म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने हे रोपटं माझ्या सिल्लोडच्या परिसरामध्ये लावलं ते डॉक्टर विनय कर्नावटजी, डॉक्टर मधुबाला ताई कर्नावटजी. आता इथं जे हे सगळं आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये हे जे कॅन्सर हॉस्पिटल उभं केलेलं आहे त्याचं खऱ्या अर्थाने त्या कॅन्सर आजारावर समग्र अशा प्रकारचे उपचार करण्याचं काम जे करणार आहेत ते डॉक्टर आनंद कर्नावटजी, डॉक्टर खुशबू कर्नावटजी, डॉक्टर सोहम कर्नावटजी, कर्नावटजी परिवार, तसंच आमचे डॉक्टर दिलीपचंदजी धोका, ज्योतिताई धोका, सर्व आमच्या कर्नावट परिवाराचे उपस्थित असणारे नातेवाईक, त्यांच्या आई आमच्या डॉक्टर विनय कर्नावट यांच्या आणि त्यांच्या परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य, माझ्या छत्रपती संभाजीनगर परिसरातील जमलेले सर्व माझे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व आमचे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीला मला याला उशीर लागला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सकाळपासून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाचे 2-3 कार्यक्रम होते आणि तिथं आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला अर्धा अर्धा तास लेट झाला, त्याच्यावर मी इकडे 1 तास लेट आलो, तर त्याबद्दल कृपया कोणाचा गैरसमज नसावा. सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटल आनंदजी, खुशबूजी आणि सोहमजी त्या डॉक्टरांच्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम हे डॉक्टर विनय कर्नावट आणि डॉक्टर मधुबालाताई कर्नावट करतात आणि त्याचा तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला अनुभव आलेला आहे. त्यांचं एक आमचं हॉस्पिटल आमच्या बारामतीमध्ये देखील आहे, परंतु ते एका डॉक्टरांना त्यांनी चालवण्याच्या करता दिलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्राचं खरं महत्त्व आपल्याला सगळ्यांना कळलं, जगाला कळलं ते करोना आल्यानंतर. करोना आल्यानंतर आपल्या प्रत्येकाचा जीव किती महत्त्वाचा आहे आणि कुठलाही आजार झाल्यानंतर त्या आजारावर मात करण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर असतील, नर्सेस असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल, आमचे स्वच्छता दूत असतील, आमचा पोलीस स्टाफ असेल, हे सगळ्यांची किती गरज आहे हे करोनाच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राने अनुभवलं, देशाने अनुभवलं, जगाने अनुभवलं. आणि त्याच्यामुळं अनेकांनी त्याच्यामध्ये आता आम्ही पण अर्थसंकल्प सादर करत असताना वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रामध्ये तर आमच्या महायुतीच्या सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचा काढायचा निर्णय घेतला आहे. अनेक ठिकाणी मेडिकल कॉलेज काढलेली आहेत आणि ती मेडिकल कॉलेज काढत असताना एकेका मेडिकल कॉलेजला आम्हाला 1-1 हजार कोटी रुपये खर्च येतो, परंतु आम्ही खर्चाकडे बघत नाही. शेवटी ज्या प्रकारे तुमच्या माझ्या राज्याचं लोकसंख्या वाढतीये आणि लोकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले अनेक डॉक्टर झाले पाहिजेत, तयार झाले पाहिजेत, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही सगळेजण हे काम करतोय आणि त्याला बऱ्यापैकी यश आम्हाला त्या बाबतीमध्ये येते. केंद्र सरकार देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे चाललेलं आहे ते पण आम्हाला या बाबतीमध्ये सहकार्य करत आहे. एक गोष्ट खरी आहे, ज्योतिताईंनी मगाशी बोलत असताना सांगितलं की शेवटी कुणी व्यक्ती असली तर त्याला आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या परिसराचं आपुलकी असती, प्रेम असती, जिव्हाळा असतो आणि तो एक आपलेपणा तो आपण आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आणि त्याच्यावर साहजिकच दिलीपचंदजी धोका आणि ज्योतिताईंनी मला आग्रह केलेला होता की इथं आमच्या आनंदनी आणि खुशबूताईंनी आणि सोहमनी एक सुंदरपैकी हॉस्पिटल काढलेलं आहे. की दोघंही महाराष्ट्रातील एकमेव उच्च शिक्षित अशा प्रकारचे पती पत्नी आहे आणि कॅन्सरचा आजार अलीकडं जगात इतका मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील कॅन्सरचं प्रमाण असणारे अनेक जण आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यावर व्यवस्थितपणे उपचार केले पाहिजे. आता टाटा हॉस्पिटलला आम्ही मुंबईमध्ये बघतो, एवढी गर्दी असती, एवढी गर्दी असती, त्या प्रत्येकाला वाटत असतं की आमच्या पेशंटला उपचार मिळाले पाहिजेत, परंतु प्रचंड गर्दी असते.
बोलवलं असेल ना.
साहेब, आमची न्यूज रील
पड़ा है.
हॉस्पिटलचं उद्घाटन झालंय, याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत दादांचे. दादांचे प्रोत्साहनपर शब्द आम्हाला ऐकायला मिळाले आणि आमच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिली. यापेक्षा मोठं आमचं काय भाग्य असू शकतं.
वाचण्यात आलं का वेल क्वालिफाईड शिक्षण घेतले कॅन्सरमध्ये, काय टेक्निक नेमकं ते सांगा.
मी MCH केलं आहे सर्जिकल ऑन्कॉलॉजीमध्ये, म्हणजेच मी कॅन्सर सर्जन आहे. तसंच डॉक्टर खुशबू जैन या DM medical oncologist आहेत, म्हणजे त्या किमोथेरपीच्या डॉक्टर आहेत.
कर्नावट हॉस्पिटलने आतापर्यंत सिल्लोडला सुविधा दिलेली, एवढं लोक सिल्लोडहून आली, काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे माझी तरी सुरुवात आहे. माझ्या आईवडिलांनी केलेल्या कामाचा हा त्यांना मोबदला आहे किंवा त्यांना असा प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे मला प्रेरणा मिळाली की पेशंटची सेवा करण्याची, रुग्णसेवा करण्याची.
हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा ठेवलेली आहे?
हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे ICU आहे, 2 अद्ययावत ऑपरेशन थिएटर आहे, लॅप्रोस्कोपी सिस्टीम आहे जी की भारतातली सर्वात अद्ययावत लॅप्रोस्कोपी सिस्टीम आहे. त्याचबरोबर किमोथेरपी डे केअर युनिट आहे, जिथे की पेशंट खूप आरामदायकरित्या किमोथेरपी घेऊ शकतो.
किती बेडचं हॉस्पिटल आहे?
35 बेडचं हॉस्पिटल.
योजना आहे. किती तज्ज्ञ डॉक्टर आणि किती स्टाफ आहे?
यात 4 तज्ज्ञ डॉक्टर आहेत. आम्ही दोघे, डॉक्टर आनंद, डॉक्टर खुशबू, तसेच डॉक्टर विनय कर्नावट आणि डॉक्टर मधुबाला कर्नावट.
ICU bed किती आहे?
ICU bed 10 आहे.
सर, शासकीय स्कीम आहेत का याच्यामध्ये आपल्याकडे?
आमचे प्रयत्न चालू आहेत शासकीय स्कीमसाठी. हळूहळू पुढच्या 1-2 महिन्यात त्याही उपलब्ध होऊन जातील.
काय?
हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा आहेत. म्हणजे जर पेशंट कॅन्सरचा आला तर ऑपरेशन, किमोथेरपी, रेडिओथेरपी, इकडे तिकडे कुठेही पेशंटला पळावं लागणार नाही. आणि असं नाही आहे की कॅन्सरचा पेशंट आला, सर्जनकडे गेला तर सर्जन ऑपरेशन करून मोकळा होतो, किमोथेरपीवाल्याकडे गेला तर तो किमोथेरपी देऊन मोकळा होतो. इथं तसं नाही आहे. इथं हे जे कपल आहे ते दोन्ही एकाच छताखाली पूर्ण इलाज होणार आहे कॅन्सरचा. हे या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे.
खुशबू कर्नावट हूँ. मैंने DM medical oncology में किया है. मेडिकल ऑन्कोलॉजी मतलब कीमोथेरेपी का जो ट्रीटमेंट करते हैं वो डॉक्टर. मैं कीमोथेरेपी, इम्यूनोथेरेपी, टारगेटेड थेरेपी, जो भी लेटेस्ट थेरेपी है उसका ट्रेनिंग है. साथ ही में मैंने MD radiation oncology में किया. कैंसर को ट्रीट करने के लिए 3 मेन ब्रांचेस लगती है. एक होता है कैंसर सर्जरी, दूसरा मेडिकल ऑन्कोलॉजी और तीसरा रेडिएशन ऑन्कोलॉजी. तो सर सर्जिकल ऑन्कोलॉजी के हैं, कैंसर सर्जन हैं. मैं medical oncology as well as radiation oncology दोनों देखती हूँ. तो इसके लिए हम दोनों टीम में एक साथ पूरा कैंसर का इलाज कर सकते हैं.
Okay, thank you.